आजची रेसिपी बघा, उन्हाळा स्पेशल आहे, भरपूर भयंकर गरमी आहे. आपण बघा बाहेरून आल्यावर आपल्याला काहीतरी असं थंड पेय असं वाटतं, तर त्यासाठी आज मी तुमच्यासाठी जिऱ्याचं प्रीमिक्स आणलेलं आहे, जिरा सरबत प्रीमिक्स. तर हे बघा खूपच छान मस्त आहे एकदम, आपण घरच्या घरी प्रीमिक्स करू शकतो. तर आजचा हा व्हिडिओ खूप खास आहे, तर तुम्ही नक्की पूर्ण व्हिडिओ बघा आणि सबस्क्राईब करा. फर्स्ट टाईम माझ्या चॅनलवर आला असाल तर रेसिपी खूप छान आहे, पूर्ण बघा आणि रेसिपीला लाईक करा. तुम्ही करून बघा या उन्हाळ्यामध्ये, खूप मस्त आहे. भयंकर गरमीमध्ये शरीराला थंडावा पाहिजे असतो, म्हणून हे आपण छान असं घरच्या घरी प्रीमिक्स केलेलं आहे सरबताचं. तर तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडल्यावर लाईक करा, कमेंट करा आणि रेसिपी करून बघा. चला आता आपण कंटिन्यू करूया छान अशी ही रेसिपी. मी इथे पॅन घेतला आहे बघा. पॅन हलकासा गरम झाला की त्याच्यामध्ये हे 4 चमचे मी जिरं घेतलेलं आहे. ह्या चमच्याने घेतलेला आहे, आपला पोहे खायचा चमचा असतो त्याच्याने. 4 चमचे जिरेला 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे. सर्व एका चमच्यानेच मोजून घेतलेला आहे. आणि त्याला अर्धा चमचा काळी मिरी घेतलेली आहे. काळी मिरी ही गरम असते म्हणून एकदम अर्धा चमचा वापरलेला आहे, पण ती पचनाला चांगली असते, गरमीमध्ये थोडंफार ती खायची. आणि बडीशेप आणि जिरं ते एकदम थंड असतं, म्हणून या भयंकर गरमीमध्ये आपल्या शरीराला थंडावा मिळावा म्हणून छान असं आपण आज घरगुती सरबत करणार आहोत, मस्त प्रीमिक्स जिऱ्याचं. तर बघा कलर चेंज करायचा नाही आहे आपल्याला, कलर बदली करायचा नाही आहे जिऱ्याचा. ते हलकं एकदा एकच मिनटं असं थोडं भाजून घ्यायचं, नाही तर तुम्ही जास्त भाजलं ना जिरं तर ते करवट होऊन जातं, म्हणून जास्त भाजायचं नाही. पॅन जास्त गरम झाला मग जिरं आणि बडीशेप काळी मिरी ह्याच्यामध्ये घेऊन छान असं एकच मिनटं अर्धा मिनटं असं परतून घ्यायचं. जिरं आणि बडीशेपचा छान असा सुवास यायला लागलेला आहे. हे बघा, गॅस बंद करून घेते आणि हे आपण पूर्ण थंड करून घेऊया. जे जिन्नस आपण भाजलेत बघा छान असे थंड झालेलं आहे, पूर्णपणे ते थंड करून घ्यायचं. एक बघा कोरडं मिक्सरचं भांडं घ्यायचं. आपण हे प्रीमिक्स करतोय, हे 1.5 ते 2 महिना छान असं टिकायला पाहिजे, म्हणून हे भांडं व्यवस्थित पुसून घ्यायचं, कोरडं घ्यायचं पूर्ण.
सर्व जिन्नस बघा आपण 3 जिन्नस भाजलेले आहेत ते ह्याच्यामध्ये घेतलेले आहे. अर्धा चमचा बघा मी संदेव मीठ घेतलेला आहे. तर तुमच्याकडे काळं मीठ किंवा साधं मीठ असेल तर ते पण तुम्ही ह्याच्यात घेऊ शकता. आणि 1 चमचा चाट मसाला घेतलेला आहे. खडीसाखर घेतलेली आहे, ती खलबत्त्यामध्ये जाडसर म्हणजे अशी अर्धी वाटी बघा खडीसाखर घेतलेली आहे. आज आपण ह्याच्यामध्ये खडीसाखर वापरणार आहोत. ती खलबत्त्यामध्ये थोडीशी कुटून घेतलेली आहे. तर आता हे सर्व आपण व्यवस्थित असं बारीक करून घेऊया. मिक्सरमध्ये बघा छान अशी त्याची पावडर करून घेतलेली आहे. आणि शक्यतो जेवढं बारीक होईल तेवढं हे बारीक करायचं आहे. छान असं आहे बघा पूर्ण पावडर करून घ्यायची आहे त्याची. छान असं आपलं बघा प्रीमिक्स तयार झालेला आहे जिरा सरबताचा. आता ह्याच्यामध्ये बडीशेप आणि जिऱ्याचा किस असतो तो आपण ह्याच्यामध्ये चाळून घेऊया. छान असं व्यवस्थित बघा चाळून घेऊया आपण. छान असं बघा व्यवस्थित असं चाळून घेऊया. हे सरबत एवढं मस्त आहे, तुम्ही कुठे पिकनिकला वगैरे बाहेर फिरायला जाणार असाल तर या भयंकर गरमीमध्ये तुम्ही असं हे कॅरी करू शकता. फक्त थंड पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि पियायचं. हे एवढं भारी आहे सरबत. हे बघा एवढा असा हा किस राहिलेला आहे आणि हा किस टाकून नका देऊ. तुम्ही जर वाटप वगैरे करणार असाल तर त्याच्यामध्ये हा वापरा. ह्याच्यात जिरा आणि बडीशेप आहे, वाटपाला पण हे खूप छान असं सुवास देतो आणि वाटप खूप छान चवीचं होतं, म्हणून हे टाकून नका देऊ, हे वापरामध्ये आणा. तर आपलं प्रीमिक्स बघा खूपच छान असं मस्त तयार झालेलं आहे. बघा खूपच छान मग झालेलं आहे. तर प्रीमिक्स बघा मस्त असं छान तयार झालेलं आहे. छान अशी काचेची बॉटल घेतलेली आहे आपण, त्याच्यामध्ये भरून घेऊया आणि हे 2 महिने छान असं राहतं प्रीमिक्स. बघा असं काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवलं ना की त्या छान ते महिना दीड महिना किंवा 2 महिने खूप छान असं राहतं ते. आणि जर तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलं तर ते 5 ते 6 महिने एकदम इझी आराम के साथ राहतं. प्रीमिक्स बघा मी अर्ध ह्याच्यामध्ये भरून घेतलेलं आहे. आता आपण त्याचं सरबत करून बघूया. तर इथे मी आता थंड पाणी घेते.
पहिलं आहे बघा, बर्फाचे ट्यूब आपण ह्याच्यामध्ये टाकूया. थंड मस्त छान असं पाणी घेते. आणि हे बघा, हे आपलं जिऱ्याचं प्रीमिक्स ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. बघा, मस्त असं थंडगार प्रीमिक्स छान असं तयार झालेलं आहे. त्याचा सुगंध एवढा छान येतोय ना सरबताचा. हे बघा, खूप छान असं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्की मला कमेंट करा आणि करून बघा. या गरमीमध्ये तुम्हाला खूप आवडेल आणि तुम्ही परत परत करा. हे एवढं सुंदर सरबत आहे. सरबत छान असं तयार झालेलं आहे, मस्त आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्की सांगा आणि करून बघा. या भयंकर उन्हाळ्याच्या सीझनमध्ये खूप छान सरबत आहे. पूर्ण शरीराला छान असा थंडावा देतो, मन प्रसन्न करतं सरबत पियाल्यावर. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, आवडल्यावर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि या भयंकर उन्हाळ्यामध्ये मस्त छान असा थंडगार असं जिरा प्रीमिक्स तुम्ही करा घरच्या घरी. जिऱ्याचं सरबत खूप छान आहे. सर्व जिन्नस आपल्या घरामध्येच असतात, तेच आपण वापरलेलं आहे, मस्त आहे. आणि आज हे वैशिष्ट्य आहे की ह्याच्यामध्ये आपण गूळ आणि साखर अजिबात वापरलेलं नाही आहे. आज आपण ह्याच्यामध्ये खडीसाखर वापरलेली आहे. खडीसाखर खूप गुणधर्म आहे, खडीसाखरामध्ये खूप औषधी आहे, म्हणून ती आज आपण ह्याच्यामध्ये वापरलेली आहे. तुम्ही खडीसाखरेचं पण प्रमाण कमी जास्त करू शकता, पण मी जे माप दिलेलं आहे ते पूर्ण अचूक आहे. आणि ते प्रीमिक्स 2 महिने आराम के साथ टिकतं बाहेर, आणि जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर ते 5 ते 6 महिने इझिली राहतं, एकदम मस्त राहतं जर स्टोअर करून तुम्ही ठेवलं तर. आणि आज बघा, मी हे फक्त प्लेनच असं केलेलं आहे सरबत, कारण हे प्लेनच एवढं छान लागतं, चटपटीत लागतं. तुम्ही ह्याच्यामध्ये अजून तर तुम्हाला पाहिजे तर किंचित थोडंसं आपलं साधं मीठ आणि चाट मसाला पण टाकू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये. आणि जर तुम्हाला अजून चटपटीत पाहिजे तर तुम्ही ह्याच्यामध्ये लिंबूचा रस पण पिळू शकता. आणि सब्जा भिजून ठेवला तर ते तर खूपच छान आहे, सब्जा पण तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. तर मग तुम्ही या उन्हाळ्यामध्ये नक्की ही रेसिपी करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली तर लगेच प्लीज मला लगेच सांगा आणि माझ्या व्हिडिओला छानशा या व्हिडिओला लाईक करा प्लीज. Thank you.